Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे उपवासाचे आप्पे कसे करायचे ते पाहणार आहे. एकदम छान होतात बघा हे, आतून मऊ लुसलुशीत आणि वरून कुरकुरीत असे हे आप्पे उपवासाचे व चटणी, उपवासाची चटणी कशी करायची ते पाहणार आहे. एकदम छान उपवासाचे आप्पे होतात, आतून मऊ आणि वरून कुरकुरीत, एकदम छान मऊ होतात बघा आणि टेस्टला पण खूप छान लागतात, चटणीबरोबर एकदम मस्त लागतात बघा. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. एकदम छान अशी रेसिपी आहे बघा उपवासाची आणि झटपट बनतात बघा आणि एकदम छान असे होतात चवीला. तुम्ही पण नक्की करून बघा, तुमचे पण छान होतील, एकदम छान झालेले आहेत बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा सर्वप्रथम मी आप्पे बनवण्यासाठी एक वाटी मी वरीचे तांदूळ घेतलेले आहेत, एक वाटी वरी घेतलेले आहे बघा आणि त्याच वाटीच्या प्रमाणात मी अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे बघा. एक वाटी वरी आणि अर्धी वाटी साबुदाणा. आता हे आपण छान असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे बघा. छान असं मी कढईमध्ये कढई गरम करायला ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये हे दोन्ही पण मी घालून घेतलेलं आहे. आता छान असं हे आपण हलक्याचे तांबूस रंग आपल्याला मीडियम फ्लेमवर छान असं हे भाजून घ्यायचं आहे बघा. इथे मी छान असं हे भाजून घेणार आहे. तीन ते चार मिनिटं आपल्याला छान असं हे भाजून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिटं हे छान असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे बघा. हे छान असं भाजलं की असं पचायला पण हलकं जातं आणि चवीला पण छान लागतं बघा. आता तीन ते चार मिनिटं छान असं हे मी भाजलेलं आहे बघा. सुगंध पण छान होतो येतोय बघा, याचा छान सुगंध येतोय. आता हे प्लेटमध्ये काढून मी थंड करून घेणार आहे. हे छान असं थंड करून मी घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात काढलेलं आहे आणि याची रवाळ असं मी पावडर करून घेतलेलं आहे. थोडं जाडसरच हे वाटून घेतलेलं आहे बघा. अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये त्याच वाटीने मी एक वाटी दही घेतलेलं आहे बघा. त्याच वाटीने एक वाटी दही घेतलेलं आहे आणि इथे मी पाच ते सहा मिरच्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. असे पाच ते सहा मिरच्या अशा तुकडे करून घेतलेले आहेत. आणि आपण याच्यामध्ये गरज लागेल तेवढं पाणी घालून हे वाटून घ्यायचं आहे बघा, पेस्ट करून घ्यायचे आहे. याच्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घालून असं छान असं हे वाटून घेतलेलं आहे, पेस्ट करून घेतलेले आहे छान अशी. बघा इथे मी अर्धी वाटी पाणी घातलं होतं, तुम्हाला लागेल तसं तुम्ही पाणी घालून या पद्धतीचं छान असं हे वाटून करून घ्या. आणि इथे बघा मिक्सरच्या भांड्याला थोडं लागलेलं आहे, त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घालून छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता पाणी या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये हे फेटून घेऊया दोन मिनटं, म्हणजे छान असं हे मिक्स होईल. हे दोन मिनटं छान असं मी फेटून घेते बघा. छान असं दोन मिनटं मी फेटून घेतलेलं आहे इथे. आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी, त्याच वाटीने अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचे बघा इथे मी छान असे भाजलेल्या शेंगदाण्याची डाळ करून घेतलेली आहे अर्धी वाटी, ती घालून घेते. एक वाटी मी छोटी वाटी एक डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे आणि एक मीडियम आकाराचा बटाटा आता स्वच्छ धुवून असा खिसून घ्यायचा आहे साल काढून. बघा बटाटा मी स्वच्छ धुवून साल काढून खिसून घेतलेला आहे. तो मीडियम आकाराचा एक बटाटा घालायचा आणि याच्यामध्ये त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालणार आहे. बघा चवीनुसार मीठ घालून घ्यायचं याच्यामध्ये. छान असं मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा तुम्हाला जर तुम्ही उपवासला जर कोथिंबीर खात असाल तर याच्यामध्ये तुम्ही या यावेळी कोथिंबीर थोडी घालून छान असं हे मिक्स करून घ्या. आता हे व्यवस्थित असं छान मिक्स करून घेऊया. बघा इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे छान असं मी छान मिक्स केलेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून आपण हे पाच ते सहा मिनटं भिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. बघा इथे मी हे बाजूला ठेवून दिले, तोवर आपण चटणीची तयारी करूया. इथे बघा चटणी बनवण्यासाठी मी अर्धी वाटी असं शेंग भाजलेल्या शेंगदाण्याची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी, आणि इथे मी छोटी वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे आणि थोडंसं प तीन ते चार मिरच्या आणि इथे मी चवीनुसार मीठ घालून छान असं थोडं पाणी घालून ह्याची चटणी करून घेतलेली आहे. बघा छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे. तुम्ही तशीच सुद्धा चटणी खाऊ शकता किंवा त्याच्यावर ते वाटीमध्ये काढून तुम्ही तडका देऊ शकता त्याच्यामध्ये. आता आपण तडका देणार नाही, तशीच बाउलमध्ये काढून घेतलेले आहे आणि आपलं मिश्रण पण छान असं भिजलेलं आहे. बघा मिश्रण छान असं हलवून घेतलेलं आहे. आता आप्पे पात्र मी गरम करायला ठेवलेलं आहे. छान असं त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया. बघा आप्पे पात्रामध्ये मी तेल घातलेलं आहे. बघा सगळीकडे असं तेल घालून घ्यायचं. इथे बघा सगळीकडे मी तेल घालून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण मिश्रण ज्यावेळी आपण मिश्रण याच्यामध्ये घालणार त्यावेळी छान असं हलवून असं मिश्रण त्यामध्ये सोडायचं, म्हणजे सगळं व्यवस्थित मिक्स होतं आणि छान असं मिश्रण बघा यामध्ये असं सोडून घ्यायचं. जेवढं बसते तेवढं आपण मिश्रण घालून घ्यायचं. छान असं हलवून नंतरच आपण मिश्रण यामध्ये घालायचं आहे. बघा इथे मी छान असं बघा हलवून सगळीकडे मिश्रण छान असं सगळीकडे घालून घेतलेलं आहे आणि एकदम लो फ्लेमवर आता याच्यावर झाकण ठेवून आपण तीन ते चार मिनटं छान असं खालच्या साईडने याला भाजून घेणार आहे. इथे बघा तीन ते चार मिनटं झालेले आहेत. आता आपण बघूया आपले आप्पे कसे झालेत. बघा खालच्या साईडने छान असे भाजलेले आहेत. आता आपण पलटी करून पलटी करून वल वरच्या साईडने भाजून घ्यायचे आहेत. बघा हे छान असे आप्पे आपले निघले जातात बघा. आणि छान असे सगळे आप्पे मी काढून आता स पलटी करून घेते. बघा या पद्धतीने सगळे आप्पे मी पलटी करून घेते. बघा इथे सगळे आप्पे मी इथे पलटी करून घेतलेले आहेत. आता त्याच्यावर झाकण ठेवून आपण आता हे खालच्या साईडने पण तीन ते चार मिनटं छान असे भाजून घ्यायचे. बघा तीन ते चार मिनिटानंतर दोन्ही साईडने पण आपले आप्पे छान असे भाजलेले आहेत. बघा बघा दोन्ही साईडने छान असे भाजलेले आहेत. मस्त असं हे भाजलेलं आहे बघा, छान असे भाजलेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहे प्लेटमध्ये. बघा प्लेटमध्ये काढून घेणार आहे. बघा हे छान असे दोन्ही साईडने मस्त भाजलेले आहेत. हे आता मी काढून घेते. बघा इथे बघा छान असे मी आता हे काढून घेते. बघा आणि झटपट झालेले आहेत आपले आप्पे, अजिबात वेळ लागलेला नाही आणि छान असे चवीला छान होतात. बघा एकदम छान होतात. सगळे आप्पे मी प्लेटमध्ये काढून घेते. बघा याच पद्धतीने सगळे आप्पे आणि राहिलेले पण मी आप्पे बनवून घेणार आहे. बघा याच पद्धतीने बघा इथे मी प्लेटमध्ये काढून घेते. बघा सगळे आप्पे इथे मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. बघा एकदम छान असे दिसत आहेत बघा आणि एकदम छान झालेले आहेत, भाजलेले आहेत एकदम मस्त. आणि चटणी पण मी बघा अशी काढून घेतलेली आहे एका छोट्या वाटीमध्ये. छान अशी आपली चटणी पण तयार झालेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही वरून तडका लावू शकता चटणीला, पण मी त-, तडका लावलेला नाही. अशी पण छान लागते बघा एकदम मस्त अशी. तुम्हाला मी तोडून दाखवते बघा, वरून कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ असा छान आपला आप्पे झालेले आहेत एकदम मस्त, चटणीबरोबर छान लागतात. तुम्ही पण या पद्धतीने उपवासाचे आप्पे बनवून बघा, एकदम छान झालेले आहेत बघा आपले आप्पे एकदम मस्त दिसत आहेत. तर तुम्ही पण तुमच्या उपवासला या पद्धतीचे आप्पे बनवून बघा, एकदम छान एकदम मस्त होतात बघा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते व्हिडिओ तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.